भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. आणि आज आहे आपला स्वातंत्र्य दिन अठ्ठ्याहत्तरावा. आणि पहा, माझ्या लेकाने मस्त असं I love माय इंडियाचं मस्त व्हाईट टी शर्ट घातलेलं आहे. आणि पहा, त्याच्या हातामध्ये आहे हा फ्लॅग. आता मस्तपैकी फ्लॅग. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज या स्वातंत्र्य दिनी आपण करतोय झणझणीत अशी मिसळ रेसिपी. पहा, दरवर्षीप्रमाणे आज आहे पंधरा ऑगस्ट, तर मी मस्त अशी मिसळच करते आणि दरवर्षी मी मिसळच करते पंधरा ऑगस्टच्या दिवशी. काय हो, किती वर्ष झाले काय माहिती, काही जरी मनात म्हणजे माहिती नसेल की आज आज काय बनवायचे तरी मिसळच बनवली जाते आणि तो पायंडाच पडल्यासारखं झालं आहे. तर पहा, मुलांनाही, मुलं शाळेतनं लवकर घरी येतात, त्यामुळं पोळी भाजी नाही तर मग हाच नाश्ता, हेच जेवण असं भरपेट होऊन जातं. तर पहा, मोठे मोठे दोन टोमॅटो, मुलांचा आवाज येतोय बाहेर खेळतायत. कांदा भाजून घेतलेला आहे, आलं, तीन कांदे आहेत मोठे, कोथिंबीर, लसूण आणि इथे पहा खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे बारीक करून. आता हे सगळं मिश्रण मी वाटतीये आणि आपण झटपट मिसळ बनवणार आहोत. तुम्ही कशी मिसळ बनवता आणि काय काय वाटण, म्हणजे कसं वाटण काय काय घेता हे मला कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी नक्की पहा, याआधी देखील आपल्या चॅनलवर टाकलेलीच आहे, तरी देखील वन्स अगेन. आणि पहा, इथे मी सगळं वाटण रेडी करून घेतलेलं आहे, वाटून घेतलं आहे, म्हणजे अगदी झटपट टोमॅटो प्युरीसुद्धा करून घेतलेली आहे. आणि हे छान भाजलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण, आलं लसूण कोथिंबीर सगळंच मिक्स केलं आहे याच्यामध्ये. आणि अशी मिसळ तुम्ही नक्की करा, खूप टेस्टी होते. आणि मला माहिती आहे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, तरी देखील या पद्धतीने पण एकदा ट्राय करा आणि कमेंटही करा. चला आता वाटण मस्त बराच वेळ मंद गॅसवर छान आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, मिक्स करूयात. हा, हे छान वाटण परतलंय. आता टोमॅटो प्युरी देखील घालून घेऊयात. आणि घरी केलेली मिसळ केव्हाही चांगली, कारण आपल्या घरात जी लहान मुलं असतात आपल्याला माहिती असतं की त्यांना कशा प्रमाणात तिखट लागतं, जास्त कमी, त्यानुसार आपण बनवत असतो. त्यामुळं मुलंही खातात आवडीने. वास एकदम मस्त सुटलाय. कांदा खोबरं छान आपण भाजून घेतल्यामुळे खूप छान खमंग वास येतोय, खरपूस असा स्मोकी फ्लेवर येणार आहे आपल्या या मिसळला. बरेच जण बनवतात पण प्रत्येकाची पद्धत थोडी ना थोडी तरी वेगळी असते.
आणि मटकी मी शिजवून घेतली आहे, नाही शिजवून घेतली तरी देखील चालते. हिंग, मीठ, हळद घालून मस्त एक शिट्टी करून घेतली आहे. एकच शिट्टी करायची आहे आणि पटकन कुकर थंड करून घ्यायचा. मटकी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळं झटपट होणार आहे आपली मिसळ. आणि अर्धा किलो मटकीची मिसळ बनवते मी, त्यामुळं वाटण पण जास्तच घेतलेलं आहे त्या प्रमाणात, कारण जास्त मेंबर असल्यामुळे मिसळही जास्त हवी. आणि तर्री जास्त आवडत असेल तर तेलातच मसाले परतवून घ्यायचे, पण आमच्या इथे एकदम जास्त तर्री नाही आवडत, त्यामुळं मी आता आत्ता घालणार आहे मसाले. चला आता आपण मसाले ॲड करूयात. आणि पहा, हळद घेतलेली आहे, दीड चमचा लाल मिरची पावडर, दीड चमचा कांदा लसूण मसाला. आता थोडंसं मटकी शिजवताना आपण घातलेलंच आहे मीठ, तरी देखील थोडंसं लागणार आहे. वाटणं इतपत मीठ घालून घेते. आणि मिसळ मसाला घालणार आहोत आपण दोन चमचे. मिसळ मसाला आहे, थोडासा गोडा मसाला आहे म्हणजे गरम मसाला. मस्त हे मिक्स करून घेऊया छान मसाला याच्यामध्ये. आणि मिसळ कशी झणझणीतच बरी वाटते. थोडंसं मीठ घालते. पहा, वाटण छान परतलंय, अगदी पातेल्याला चिटकत सुद्धा नाहीये. आणि आपल्याला आता याचा कट किती करायचा आहे त्या प्रमाणात आपण गरम करून पाणी घालणार आहोत. चला आता हे मस्त परतले, आता मटकी घालूया शिजवलेली याच्यामध्ये. मटकी घातली आहे, मस्त मिक्स करूयात. आणि भरपूर पाणी, रस्सा भरपूर लागतो कारण. चला आता दणदणीत उकळी आणून घेऊया, म्हणजे आपली मिसळ खायला डन. आणि मटकी न शिजवताही घाला, खूप छान होते. पण आत्ता मला घाई आहे त्यामुळे कधीतरी अशीही खूप छान होते. मी दोन्ही पद्धतीने बनवते. आणि त्याच्याही पेक्षा जर मी मोड आलेली मिक्स कडधान्य जर असतील ना तर त्याची मिसळ तर एकदमच अप्रतिम लागते. मस्त दणदणीत उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथे मस्त अशी आपली मिसळ रेडी झालेली आहे. आता गॅस बंद करणार आहे मी. आणि नंतर पहा मस्त तर्री येईलच, ती सुद्धा दाखवेल तुम्हाला. पहा मस्त अशी तर्री आलेली आहे. मिसळ म्हटलं की कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि अर्थातच फरसाण आणि मिसळ पाव. तर हे इथे आहेत पाव.
चला या सगळ्यांनी मिसळ पाव खायला. मस्त हा पहा कट, फरसाण, पाव, कांदा, लिंबू. अशी होती आजची आपली रेसिपी झणझणीत मिसळ. कशी वाटली तुम्हाला तर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. प्रत्येकजण झेंडावंदन करून लवकर घरी आलेलं असतं आणि कुठे ना कुठेतरी जाण्याचा प्लॅन असतो. तर तुमचा काय प्लॅन आहे का ते तेही कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.